श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला कसं असतंय, भाजीपाला घरामध्ये उपलब्ध नसला की भाजी काय करावं खरं तर सुचत नाही. महिला मंडळाचा तोच प्रॉब्लेम असतो. तर एक अशी भाजी बनवणार आहे मी आज, जी की मटणाला पण लाजवेन, आपला जुन्या पद्धतीतला बाजरीचा खळगुट. तर त्यासाठी बघा बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आपण आणि इकडं खोबरं घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, कांदा उभा कट करून घेतला आहे, धने घेतले तर आणि लसूण आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता तवा गरम करून ठेवतं. तर तवा काय झालं आहे बघा, माझा तवा आत मध्यभागी उगळला आहे, त्याच्यामुळं चपाती भाकर करपती, त्याच्यामुळं मी असा मध्यभागी काळसर ठेवलेला आहे. कडीनीच घासते त्याला, फक्त मध्ये जर घासला तर तप चपाती आणि भाकरी करपतात. त्याच्यामुळं मला काळा तवा एवढा का ठेवला आहे असं एक कमेंट होती म्हणून सांगितलं. तर आता धने भाजून घेऊ आधी. तर धने टाकले आणि थोडंसं तेल टाकून मस्त असे धने भाजून घेऊतं. बघा धने आपले छान भाजले आहेत. धने काढून घेतले की लगेच आपण खोबरं टाकून घेऊतं. आता हे जे खोबरं आहे ना ते वल्ल नारळ आहे, पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ते थोडंसं वाळल्यासारखं झालं, तेच वापरले मी. मस्त असं खोबरं तयार झालं त्याचं. आणि जर माझ्याकडं होतं उपलब्ध म्हणून घेतलं, नसलं तर आपलं खोबरंच घ्यायचं, सुक्कं वल्ल दोन्ही कोणचं तरी एक असलं तरी पण चालतं. आता आपण भाजून घेतलं आहे खोबरं, नंतर आपण कांदा टाकून कांदा भाजून घेऊ. तर कांदा टाकल्यानंतर पण थोडंसं तेल टाकलं आणि मस्त असा कांदा लालसर भाजून घ्यायचा. तर कांदा काढून घेतलाय. कांदा भाजल्यानंतर आता आपण बाजरीचं पीठ टाक, एकदम असं लाल कमी गॅसवरती, एकदम लो गॅस केलेला आहे. एकदम तवा तापलेला आहे, त्याच्यावर टाकायचं नाही, नाहीतर करपून बसतं टाकल्या टाकल्या. तर मस्त असं लाल खमंग असा वास सुटेपर्यंत भाजायचं बाजरीचं पीठ, म्हणजे आपली भाजी ना एकदम मस्त अशी खमंग झणझणीत होते. तर बघा हे सगळं भाजून घेतलेलं मिक्सरमधून काढून घेणार आहोत आपण बाजरीचं पीठ सोडता. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली, काय वरून टाकायची आपल्याला. तर बघा हे बारीक करून घेतलं आहे मसाला आपण. इकडं बाजरीचं पीठ पण मस्त असं भाजून घेतलं आहे. तर बाजरीच्या पिठामध्ये आता पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची, कारण की त्याच्या गाठी होता कामा नाही तर, म्हणून असं आधीच पेस्ट बनवून घेतली. आता इकडं कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि या मसाला त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. तर मस्त असं झणझणीत बाजरीचा खळबूट तुम्हाला सांगते, मटणाच्या भाजीला खरंच लाजवेल इतका भारी होतो. आणि जर भाजीला आता भाजीपाला बाजारचा दिवस असला आणि भाजीपाला बाजारजवळ आला, सुचत नाही काय बनवावं, कारण की भाजीपाला संपत आलेला असतो. तर अशी भाजी नक्कीच बनवून बघायची, खरंच लईच भारी लागते बघा, एकच नंबर. साधी आणि सोपी भाषा आहे आपली. आणि मसाला म्हणताना तर काहीच टाकायची गरज नाही. मसाला छान परतला की आपला घरचा काळा मसाला आणि हळद पावडर टाकायची, बाक बाकी कोणताही मसाला वापरायची गरज नाही. एवढ्याच मसाला, आपला काळा मसालाच असा भारी आहे की दुसरे मसाले वापरायची गरजच पडत नाही. आणि आता छान असं मस्त तेल सुटलं आहे आणि आपण बाजरीचं पीठ जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती त्याच्यामध्ये टाकून घेतली. एक नंबर असा झणझणीत गावाकडच्या पद्धतीत, गावरान गावाकडच्या पद्धतीत बाजरीचा खळगुट. आता पाणी आपल्याला घट पातळच्या हिशोबाने आणि किती माणसाचं बनवायचं आहे त्या हिशोबाने टाकून घ्यायचं. तर आता आपल्याला दोन माणसाचंच बनवायचं आहे, दोन आणि आपले दोन लहान मुलं, तिखट खातात आमचे लहान मुलं. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर मस्त आधी खळखळून एकदा उकळी फोडून घ्यायची आणि कमी गॅसवरती मग असा थीर होऊन द्यायचा. बघा, बघू शकता तेल आरा रा जबरदस्त असं काय दिसतंय. तुम्हाला सांगते खरंच मटणापेक्षा मटणाची चव म्हणजे जरा बऱ्याचशा जणाला कसं असतं मटण लय भारी होतं, मटणापेक्षा पण भारी होतो हा खळबूट. जर तुम्ही करून बघितला तर तर नक्कीच अशा पद्धतीने झणझणीत गावरान पद्धतीचा खळबूट करून बघा, भाजीला जर काही सुचत नसेल तर. आणि बघू शकता कशी तेल आणि मस्त कोथिंबीर वरून टाकलेली आहे. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.